नमस्कार, कोकण समाचार न्यूज चॅनलमध्ये आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत. मनशक्ती प्रयोग केंद्र लोणावळा व माध्यमिक शिक्षण विभाग यांच्यामार्फत आज चिपळूण येथील इंदिरा गांधी सांस्कृतिक केंद्र चिपळूण येथे मनशक्ती शिक्षक सक्षमीकरण कार्यशाळा पार पडते आहे आणि ही मनशक्ती जी कार्यशाळा आहे त्याचे लोणावळ्याचे प्रमुख मयूर चंदने सर आपल्यासमोर उपस्थित आहेत. त्यांच्याकडून जाणून घेऊया त्या मागचा हेतू काय आहे, त्याबद्दल काय सांगाल सर?
ही शिक्षक सक्षमीकरण ही जी कार्यशाळा आहे, तर ही आम्ही जिल्ह्याच्या पातळीवरच्या सगळ्या शिक्षकांसाठी अशी आपण आयोजित केलेली असते. शिक्षक हा समाजाच्या क्रांतीचा अग्रदूत आहे असा मनशक्तीचा विश्वास आहे. मुलांमध्ये, पालकांमध्ये आणि त्याचबरोबर पूर्ण समाजामध्ये जर बदल करायचा असेल तर शिक्षकाची भूमिका फार महत्त्वाची असते. आणि म्हणून त्या दृष्टिकोनातून आम्ही गेले 2016पासून मुख्यतः पूर्ण जिल्ह्याच्या पातळीवरच्या शिक्षकांना आम्ही ट्रेनिंग देतो. मनशक्ती केंद्र जवळजवळ गेली 50 वर्ष ह्या विषयावरती संशोधन अभ्यास करत आहे आणि त्याच्यामुळे आम्ही वेगवेगळ्या शाळांमध्ये ताणमुक्त यश कसं मिळवावं, त्याचबरोबर वेगवेगळ्या अभ्यासाच्या पद्धती कशा फॉलो करायच्या, मुलांच्या ज्या समस्या आहेत त्या समस्यांवरचे उपाय कुठले करायचे, तर याबद्दलचं मार्गदर्शन आम्ही गेले अनेक वर्ष करतो आहोत वेगवेगळ्या शाळांमध्ये जाऊन. त्यासाठी मनशक्ती केंद्राचं काम बघून शासनाने, महाराष्ट्र शासनाने एक JRS काढलेला आहे की तुम्ही पूर्ण महाराष्ट्रातल्या कुठल्याही शाळेमध्ये जाऊन हे ताणमुक्त यशाचे विनामूल्य उपक्रम घेऊ शकता. आणि त्यासाठी आमचे कार्यकर्ते वर्षभर वेगवेगळ्या शाळांमध्ये जात असतात आणि विनामूल्य, कुठलेही पैसे द्यायचे नाही, जाण्यायेण्याचा खर्च नाही, तर असे सेवाभावी प्रवृत्तीने आमचे सगळे कार्यकर्ते काम करत असतात. तर त्याच्यातलाच एक भाग म्हणून आम्ही नंतर शिक्षकांसाठी अशा प्रकारचा हा उपक्रम आयोजित करायचं ठरवलं. पूर्ण औरंगाबाद झालं, जालना झालं, नगर झालं, त्याच्यानंतर रायगड जिल्हा झाला. आता आम्ही सिंधुदुर्ग, रत्नागिरी, पालघर अशा जिल्ह्यांवरती आम्ही फोकस करतो आहोत.
मेरा नाम फातिमा इमरान खतीब, फ्रॉम महाराष्ट्र हाई स्कूल चिपलून. हम यहाँ पर मानशक्ति कैंप में आए और आने से पहले और आने जाते वक्त की जो हमारी कंडीशन है, इसमें काफ़ी फ़र्क है और हम चाहते हैं कि ये सारी स्कूलों में इनफरादी तौर पर हो, ताकि उसका फ़ायदा जो है टीचर्स के साथ साथ पेरेंट्स अगर उनको बुलाते हैं तो पेरेंट्स का भी साथ में फ़ायदा हो. और यहाँ पर जो बताया गया कि इसके बारे में डिटेल में अगर ज़्यादा काउंसलिंग हो तो इसका और ज़्यादा फ़ायदा हो सकता है. Thank you.
Madam, तुम्ही सांगा.
हां.
धरून ठेवा, बोल.
माझं नाव सिद्धी समीर देसाई आहे. आता विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासाच्या दृष्टीने जर आपण विचार केला तर अशा प्रकारच्या मनशांती केंद्राचा आणि मनशांती कार्यशाळेचा खूपच आपल्याला गरज आणि आवश्यकता आहे. विद्यार्थ्यांची मानसिकता जर लक्षात घेतली तर अनेक प्रकारच्या माध्यमांमुळे विद्यार्थी बिथरलेली आपल्याला दिसतात. तर अशा वेळी जर मनशांतीसारख्या कार्यशाळेचं आयोजन केलं तर विद्यार्थ्यांच्या त्याचबरोबर देशाच्या, राष्ट्राच्या प्रगतीसाठी आपल्याला खूपच फायदा होईल असं मला वाटतं. धन्यवाद.
माझं नाव सचिन चंद्रकांत हरावडे, न्यू इंग्लिश स्कूल शिर्शी खेड या ठिकाणी मी आलेलो आहे. आजचं शिक्षक समावेशन मार्गदर्शन मनशक्ती हा जो कार्यक्रम आहे तो विद्यार्थ्यांमध्ये बदल घडवणारा आहे. त्यामध्ये विद्यार्थ्यांमध्ये असणारी <clears throat> न्यूनगंडता, नैतिक एकाग्रता आणि जी काय विचारशक्तीची प्रणाली आहे या संदर्भामध्ये आज खरोखर चांगल्या प्रकारचं मार्गदर्शन झालेलं आहे. या मार्गदर्शनमुळे विद्यार्थ्यांमध्ये लपलेले जे सात्विक गुण आहेत त्या गुणांमधून मुलं या ठिकाणी चांगल्या प्रकारचे पुढे जाऊ शकतात आणि त्यांना एक योग्य वळण या ठिकाणी मिळू शकतं. या संदर्भामध्ये आजचं या ठिकाणी सेमिनार चांगल्या रीतीने पार पडला, त्याबद्दल आमच्या विद्यालयाच्या वतीनं या ठिकाणी मी त्यांचे खूप खूप या ठिकाणी आभार मानतो. धन्यवाद.
नमस्कार, अस्सलाम वालेकुम. माझं नाव मोहम्मद हनीफ इब्राहिम चौधरी. मी महाराष्ट्र हायस्कूल चिपळूण या ठिकाणी सहाय्यक शिक्षक म्हणून काम करत आहे. या ठिकाणी मनशक्ती प्रयोग केंद्र मुंबई पुणे यांनी या ठिकाणी जिल्हा परिषद रत्नागिरी यांच्यामार्फत या ठिकाणी या प्रशिक्षण राबवलं गेलं. या ठिकाणी अनेक प्रकारचे शिक्षक आले होते. अनेक शिक्षकांनी या ठिकाणी मार्गदर्शन करण्यात आले. अनेक वर्षापासून या संशोधनातून साकारलेले माणसाचे सुखाचे गणित म्हणजेच यूचे अभ्यास होत आहे. या ठिकाणी मुलांबद्दल आणि मुलांना विकसित कशी करायची, मुलांचा आजार, मुलांची जी शक्ती चांगली कशी वाढवायची याबद्दल या ठिकाणी मार्गदर्शन करण्यात आले आणि चांगल्या प्रकारे मार्गदर्शन झालं. आणि हा जो मार्गदर्शन या ठिकाणी दिलेला आहे हो, हाच मार्गदर्शन आम्ही आमच्या शाळेमध्ये जाऊन मुलांना चांगल्या प्रकारे विकसित करू. त्या.